जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra One News.
स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्ली या संघटनेकडे वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील पीडित महिलेने आपली व्यथा संघटनेसमोर मांडली. त्या व्यथेची दखल त्वरित घेऊन त्या महिला भगिनीला न्याय मिळवून देण्यासाठी स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्ली या संघटनेचे सर्व राष्ट्रीय कोर कमिटी सदस्य तिच्या वेळापूर येथील घरी जाऊन तिच्या गावातील काही मुलांनी छेडछाड केली होती. त्याबाबत त्या पीडित महिलेची पोलिसांनी दखल घेतली नव्हती. त्यामुळे त्या पीडित महिलेसोबत वेळापूर येथील पोलीस ठाण्यात जाऊन तेथील पोलीस निरीक्षक API Gosavi sir यांना त्या छेडछाड करणाऱ्या गावातील मुलांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला. अशा रीतीने त्या पीडित महिलेला न्याय मिळवून दिला. त्यावेळी स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्ली संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री दत्ता मांजरे सर, राष्ट्रीय कमिटी अध्यक्ष श्री हेमंत जावीर सर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आयु सागरभाऊ लोंढे, दिव्यांग राष्ट्रीय अध्यक्ष श्री नाना दातार, ज्येष्ठ पत्रकार श्री सुदाम जाधव, राष्ट्रीय माहिती अधिकार अध्यक्ष श्री दयानंद जावीर सर, श्री राजू पाळेकर, सामाजिक कार्यकर्ते आयु आकाश काठेसह इतर मान्यवर राष्ट्रीय कोर कमिटीस उपस्थित होते. तसेच शेवटी पीडित महिलेने स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्लीच्या पदाधिकारी यांचे आभार मानले. अशातच येणाऱ्या काही तासांमध्ये गणेश उत्सवानिमित्त कडेकोट बंदोबस्त राहील असे सांगितले. त्याबद्दल कार्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री भाऊसाहेब गोसावी सरांचे पुष्पगुच्छ देत त्यांचे आभार समितीच्या वतीने व्यक्त करण्यात आले. उपसंपादक हेमंत जावीर.
नमस्कार, मी हेमंत जावीर, स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती, दिल्ली. तर आमचं काम न्यायप्रविष्ट असते. आम्ही सध्या सोलापूर जिल्ह्यातील वेळापूर या ठिकाणी आलेलो आहे. तर श्री भाऊसाहेब गोसावी सर यांचं न्यायप्रविष्ट काम आहे. त्यांच्या संग आमच्या टीमनं संपूर्ण चर्चा केलेली आहे. तर सरांनी आम्हाला हे पुस्तक हे दावलेलं आहे. तर ह्यामध्ये सर्व तडीपार, दारुगुत्तेवाले सगळ्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि ज्या तक्रारी असतील ती चांगल्या पद्धतीने हाताळलेल्या आहेत. तर आम्ही त्यांचं स्वागत करण्यासाठी इथं सरांच्या पाशी आलेलो आहे. तर आमचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय मांजरेकर सर आहेत, त्याचबरोबर आमचे पश्चिम महाराष्ट्र सागरजी लोंढे आहेत, प्रहार पत्रकार न्यूजचे आमचे पाळेकर साहेब आहेत, जरा हात जोडा सर, त्यांना कळू द्या नेमकं कोण आहे. आणि आमचे माहिती अधिकार पत्रकार संरक्षणचे राष्ट्रीय अध्यक्ष दयानंद जावीर सर आणि दिव्यांगचे आमचे नाना दातारा सर आहेत. तसेच अजिंक्य
काटे,
आकाश काटे हे बारामतीवरून आलेले आहेत. आणि आम्ही स्वतः सुदाम जाधव ज्येष्ठ पत्रकार आणि हेमंत जावीर आम्ही बारामतीला आलेले आहे सर. आणि तुमच्या कार्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे सर. धन्यवाद, नमस्कार.
तुमच्या शंकेचं निरसन झालं ना?
झालं, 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 झालं.
तुमचं समाधान झालं ना?
झालं म्हणून.
झालं म्हणूनच आम्ही सर तुमचा सत्कार केलाय.
ते
तुम्ही एक कार्यदक्ष अधिकारी आहात सर, त्याबद्दल आमच्या परत एकदा टीम कडून धन्यवाद सर. थोडस.
नाही नाही, आमचं कामच आहे ते.
साहेब जेवायला जात आहे.
तुमच्यासाठीच बसलोय, तुमच्याच पगार घेतोय, तुमच्याच काम करायची, तुमची सेवा करायची.
नाही नाही, चालतंय सर.
त्यामुळे तुमचं काम होणं आणि तुम्ही समाधानी होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्हाला न्याय भेटणं गरजेचं आहे.
चालतंय सर, धन्यवाद.
Okay sir.
साहेब येतो.